Hello, good morning. This is second vlog आहे. आज चाललो महाबळेश्वरला. काल परवाच्या दिवशी आलो, आज परत महाबळेश्वरला चाललोय फिरायला. आज फॅमिलीसोबत चाललोय. परवा गेलो फ्रेंड्ससोबत, आज बघूया. मी, भाऊ आणि वहिनी आम्ही तिघे जण आहेत. गाडी घेऊन जातोय परत. म्हणजे असं झालंय डिसेंबर महिना की अं, घरी कमी राहायचं आणि बाहेर उंदरायचं असते, अशी परिस्थिती झाली. बघूयात आता मजा येईल. सेकंड व्लॉग चालू केलाय. सेकंड व्लॉग चॅनलचा हा असेल किंवा थर्ड असेल हा. फर्स्ट तर आपला औरंगाबादचा असेल, सेकंड ॲलोरा आणि थर्ड हा असेल. Shit. अशी अवस्था गाडीची. ॲज युजल जिम बॅग, जिमला तर जात नाही पण जिम बॅग घेऊन ठेवले. फोल्ड करायला. सो वेट, मी सेटअप करतो आणि मग कंटिन्यू करूया आपण. मम्मी टाटा टाटा मम्मी. <laughs> साडेआठ वाजलेत, चला आता जाऊ. ठीक आहे. आजची बिगेस्ट अचिव्हमेंट झाली का आम्ही शिलफाट्याला पोहोचलोय. किती तरी गर्दी नाही, ट्रॅफिक मॅनेज केले पोलिसांनी.
पोलिसांचे खूप खूप आभार त्याबाबत.
दू तू कुठे झाला? स्ट्रॉबेरी खायला दुकानात ओपन आहे. हा, मी पण चाललो. मी व्लॉगिंग चालू केले सध्या.
पाणी समोर होते बाय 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 मागे. हा.
हाय दुधू, हाय का?
हाय हाय हाय.
तू पण या अजीब, तू पण या.
हा, मी पण येतो हो.
चला निघू आता. तीन वाजलेत, सात पर्यंत पोहोचू महाबळेश्वरला. काय स्ट्रॉबेरी का? हम्म
स्ट्रॉबेरी का?
तुला आणू का स्ट्रॉबेरी?
मस्त ट्रॅफिक लागले.
गोवा हायवे ना, हा दादा बोललेला आपला, हा दादा साईडचा दादा बोललेला की इकडनं टाक, मी स्वतः फसला ट्रॅफिकमध्ये, आम्हाला पण फसवलं. असं चाललेलो गावातून. इथे येऊन थांबलोय. कुठे वहिनी आपण? पॉईंट काय?
Corn cream corn.
Cream corner.
आई आई आई
दू
काय नाही ते खायला प्यायला.
काय नाही तसंच. हा, तू बोलायचं, तू व्हिडिओ कर, झूम कर ना.
हे बघ,
ये
नाही का ते
फक्त गेम्स आहे तिथे.
चाय कॉफी आहे.
चहा कॉफी, चला चला, चहा कॉफीचीच खूप गरज होती.
कॉफी कशा?
चहा चहा चाय लवर. हे काय याच्यात पडशील,
चलो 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 इधर.
ये ना, मी घेते.
फिरायचंय तिला. ए मिकी माऊस, मिकी माऊस, हा चल चल, हा हा चल. थंडी जास्ती आहे, थंडी जास्ती आहे.
देऊ
<laughs> नको, गरमी होती ना आम्हाला.
हे बघ.
तिला गाडीमध्ये पण घाम फुटलेला, विचार कर.
हा.
<laughs>
आता बोल ना, आम्ही आता आलोय.
आम्ही आता आले. हा सांग सांग, <laughs> कुठे आले?
हे काय नाव आहे? Centre Point.
centre point. काय खायला?
कांदा भजी आणि चहा.
चहा. ध्रुव काय खाणार आहे?
मी कांदा भजी खाणार आहे आणि चहा पिणार
ध्रुव कॉफी पिणार आहे.
भजी भजी हो क्या?
आहे.
झालं का भजी?
हा.
सिक्स्टी सिक्स्टी वहिनी चेअर्स, वहिनी चेअर्स, चेअर्स, हो चेअर्स.
Cheers.
रिसॉर्टवर पोहोचलो आताच. बघू आता काय काय, कसं कसं रूम आहे. लोकेशन तर मस्त आहे, छान वाटतं लोकेशन. हे बघा, हे लांबूनच दिसत होतं, त्याचे लाईट्स आहेत. हे बघ, मस्त आहे ना, छान आहे एकदम. ह्याच्यामुळे ते लोकेशन समजतंय, लाईट्स मुळे. रात्री मस्त वाटतंय.
बाबा चालतो का?
<laughs> ते चढणार नाही.
चालेल.
चल.
थांब, मी हात पकडते.
<laughs> सामान. One two three four five.
काय नाही.
त्या थंडी वगैरे काय नाही वाजत. बघा, इकडे पण आहे चढायला जागा. खालती मस्त व्ह्यू दिसतोय. हा गाव असेल ना खालचा सराउंडिंग.
हो येस, गावडा.
<laughs>
बघ हिला, बघ काय नाही हिला.
तिला काय थंडी नाही वाजत आहे. ध्रुव बाय बाय. कधी झाली तू? बाय. <laughs> सो आता जस्ट जेवलो, जेवून निघालो, आता चाललोय रूम वरती. पूर्ण दहा तास कंटिन्युअसली ड्राईव्ह केले, कारण सकाळी साडेआठ वाजता निघालेलो घरातनं. <clears throat> साडेआठ वाजता निघालो, तिथनं कल्याणला नाश्ता केला. अर्ध्या तासानंतर म्हणजे नऊ वाजता काय नाश्ता केला. त्यानंतर मग शिलफाटा थ्रू पनवेलमधनं पेनला आलो. पेनवरनं म्हणजे लगभग अं, पावणे बाराला पोचलो पनवे पनवेल पेनला. पेनला गेलो, थोडं जेवलो घरी वहिनीच्या माहेरी. त्यानंतर थोडा एक तास झोपलो. तिथनं निघालो, अं, लगभग तीन वाजता निघालो आणि मग आता दहा वाजता पोचलो डिरेक्टली, कारण एवढी ट्रॅफिक होती भयंकर. क्रिसमस होता, क्रिसमस आहे आज, त्यामुळे एवढा एवढा भयानक ट्रॅफिक आहे की पूर्ण असं पाय दुखायला लागलेत. म्हणजे आमच्या इथनं साडेतीन तास फक्त दाखवतोय गुगल मॅपला, तर ते पाच साडेपाच दाखवतोय, म्हणजे दोन तास एक्स्ट्रा जातात. एवढी भयानक ट्रॅफिक आहे आज. थक थकलोय पूर्ण गाडी चालून चालून. जस्ट जेवण वगैरे झालंय, आता रूममध्ये जाणार आणि सरळ झोपणार. असं काय व्ह्यू आहे सकाळी उठल्यावर. आता जस्ट फ्रेश वगैरे झालोय, अंघोळ धुली आणि असं काय व्ह्यू दिसतोय समोर. हो, छान वाटतंय, हवा खूप छान सुटले. आता रेडी झालोय महाबळेश्वर. हवा खूप छान आहे. आता थंडी वाजायला लागली, रात्री थंडी नाही वाजली पण आता थंडी वाजते. सो आता पारसी पॉईंटला आले.
हा पॉईंट, सगळे पॉईंट तुला असंच दिसलं. काही पॉईंट आहेत ना.
ते जरा चांगलं.
भाऊला पॉईंट नाही आवडला. बाई दोन तीन स्टॉल आहेत फक्त, बाकी काय नाही. आणि ते दुर्बीण मधलं दाखवत आहेत फक्त की चार पॉईंट पाच पॉईंट दाखवतील. एक महाराष्ट्रातला हायेस्ट किंवा सेकंड हायेस्ट पठार आहे तो दाखवत आहेत. खालती एक स्कूल आहे तो दाखवत आहे. एक मंदिर आहे. ते येऊन असं वाटतंय का इथे येण्यापेक्षा भिवंडीच्या तो कुठला आहे वरालदेवी, वरालदेवी गार्डनला जा, वरालदेवी गार्डनला जास्ती मजा येते. आल्यापासून नुसतं ट्रॅफिक मध्येच फिरतोय, फिरणं कमी आणि ट्रॅफिकचा आनंद जास्त आहे. या मॅक्रो मध्ये खूपच ग्रीनरी आहे. तो गेम बेसिकली असं होता की फलेरोचे चॉकलेट्स आहेत तिथे आणि पार्टिसिपेटला तिथे हँग करणार हँग करणार आणि अं, तिथे म्हणजे त्याच्या हातामध्ये जेवढे पण चॉकलेट्स येतील ते त्याचे, म्हणजे ते बेसिकली छान ऍक्टिव्हिटी आहे. तिथे व्लॉग करायला भेटला नाही कारण खूप क्राऊडेड प्लेस होती. इथे बघूया आता, इथे खायला वगैरे आहे, याची मजा चालली. ते वरती चाललंय, काहीतरी खाऊयात, भूक लागली आहे.
तो इथे स्ट्रॉबेरी फार्मिंग होती, स्ट्रॉबेरीची शेत आहेत बेसिकली इथे. पण इथे खूप गर्दी आहे, त्यामुळे परत अ, खालती जाणार आम्ही. खालती बघू आता काय काय भेटतं.
बाई खूप क्राऊडेड प्लेस आहे. तिथे पहिले काउंटर मधनं बिल घ्यावं लागतं, त्यानंतर लाईन मध्ये लागून मग काय प्रोडक्ट भेटते. भाऊ लगभग अर्धा तासापासून लाईनीमध्ये लागलाय, आता काय त्याला भेटेल. फिरण्यासारखं तर खूप आहे मॅक्रो पॉइंटला, मॅक्रो गार्डन सॉरी, तिथे तर खूप मजा करतो. आता जस्ट स्नॅक्स वगैरे खाल्ले, तिथलं डिझर्ट वगैरे एन्जॉय केलं. आता बघूयात अजून काय काय फिरू शकतो. आता बघूयात काय शॉपिंग वगैरे करू, वहिनीला काय जाम वगैरे घ्यायचे ते घेऊ आणि मग नेक्स्ट पॉइंटला निघूया.
सो आता आम्ही आलोय वॅक्स म्युझियमला महाबळेश्वरमधील. अ, छान आहे इथे स्टॅच्यूज वगैरे खूप छान आहेत. एकदम व्हिजिट करायला हवं इथे. छान अ, मस्त बनवले आहेत. आता चला पिक्चर्स वगैरे क्लिक करतो. <clears throat> आता महाबळेश्वरच्या मार्केटमध्ये आलोय. आता बघू शॉपिंग चालू आहे. भाऊ जॅकेट वगैरे घेतोय, मी कॅप्स वगैरे घेतले. आता चालू आहे. म्हणजे तो आधीच कन्फ्यूज आहे आणि मी त्याला अजून कन्फ्यूज केलंय. शॉपिंगला गेल्यावर खूप कन्फ्यूज होतो.
हा रे, हा चांगला आहे.
हा छान वाटतो ना? हा छान वाटतो ब्लॅकपेक्षा.
हा चांगलं वाटतं खरंच.
हम्म हो, अशी कॅप माझ्यावर चांगली वाटते. बघ, नाही तर म्हशाची जत्रा आहे आपली. म्हशाच्या जत्रा सगळं काय भेटतो.
ते तिथून घेऊ ना नंतर. नॉर्मल हा घेतो मी आता जरा.
हा चांगला वाटतो ब्लॅक.
ब्लॅक नाही चांगला वाटत.
ब्लॅक चांगला वाटतो, पण हा ब्लॅक पेक्षा पण चांगला वाटतो.
हम्म.
ब्लॅक हा चांगलाच असतो.
दाखव याच्यात आता
हे बघा, पूर्ण मार्केट आम्ही तिला उचलायचा प्रयत्न करतो, पण उचलूनच देत नाही. हे बघ,
घातलाय ना.
त्यांनी पण घातलंय बघ. तू तुला दाखवलं होतं.
मार्केट फिरण्यासारखं आहे. जर येत असाल, नाईट स्टेला आहे तर नाईट स्टेला एक राऊंड मारा मार्केटमध्ये, मार्केट फिरा, मजा येईल. चांगल्या चांगल्या गोष्टी आहेत. सो आजची सुरुवात करूयात दर्शनाने. आता महाबळेश्वर मंदिराच्या दर्शनाला चाललोय आणि इथे पंचगंगा मंदिर सुद्धा आहे. सो बघूयात, दर्शनाने सुरुवात करूयात आज दिवसाची. सो गाईज, आता गाडी पार्क केली आहे, महाबळेश्वर टेम्पलला आलोय. You can see. आता बघूयात दर्शन कसं होतं. सगळीकडे स्ट्रॉबेरी भेटतील इथे. बरं आहे, ते चालायला लागत नाही.
लाईन खूप आहे. फिरायचं असेल तर दर्शनाला स्किप करायला लागेल आणि दर्शन घ्यायचं असेल तर फिरण्याला स्किप करायला लागेल. एक ऑप्शन दिलाय. मी टुरिझम चूज करतो. इथे वोटिंग होईल, इथे वोटिंग होईल. <laughs> माझा वोट फिरणार, मी टुरिझम साठी आलो. लाडू चांगला आहे, इथेच घेतलाय,
घेतलेलं आहे.
दर्शन दाखवतो. हा, पंचगंगा मंदिराकडे जातो आता, बघूया. त्यानंतर थोडा नाश्ता करणार, चहा वगैरे पिणार. सकाळी उठून डायरेक्ट नऊ वरनं डायरेक्ट इथे झालं. बघू काय काय चांगलं आहे, बघण्यासारखं आहे. हा आहे पंचगंगा मंदिर महाबळेश्वर मधलं, जे पाच नद्या काय एकत्र येतात या ठिकाणी असं बोलतात. सो मला तर माहिती अशी भेटली इथे. अशा पाच नद्यांचं एकत्र होतं इथे, पाच नद्या एकत्र येतात. हे बघा बाई, आधीच हाईटचा फोबिया आहे आणि एवढ्या उंच ठिकाणी आले, चक्कर यायला लागले. Elphinstone point discover by James Munro. Tourist place छान आहे, फक्त ट्रॅफिक मुळे डोकं आउट जातो, कारण आलोच हॉट टाइमला, सीझन मध्ये आलोय म्हणून प्रॉब्लेम आहे. साधेमध्ये आलं असतं छान टुरिझम झालं असतं. इकडे बोलले की मंकी वगैरे, मंकी सध्या तर दिसत नाही, फक्त आयफोन घेऊन नाही गेले पाहिजेत. तर झालं. महाबळेश्वर की जय.
आणि रात्रीचं गोड हा आहे
हा आहे आपला
घाट.
हा एक घाट आणि बसवाल्याने आज आपली केली असती,
घाट.
वाट.
वाट.
लावली असती वाट.
बघा हा घाट कसा आहे, वळणा वळणांचा.
खूपच सुंदर आणि खूपच
आणि आम्ही आता चाललोय प्रतापगडकडे. तरी बघूया आता तिथे काय ट्रॅफिकची अवस्था आहे.
सध्या तर नाहीये,
सध्या तर नाही, सध्या जरा
पण महाबळेश्वरचं वातावरण खूपच छान.
छान होतं वातावरण, पण ट्रॅफिकने थोडं प्रॉब्लेम केलाय. पण आम्ही सीझनमध्ये आलो, सगळे पॉईंट केलेले आहेत आम्ही.
सगळे पॉइंट केलेले आहे.
सीझन मध्ये आलं ना त्यामुळे प्रॉब्लेम.
सीझनचा विषय झाला सगळा.
ऑफ सीझन यायला लागेल एकदा, पुन्हा येऊ ऑफ सीझन, तेव्हा मजा करू महाबळेश्वर मध्ये,
हो, मज्जा करूया.
धिंगाणा घालूया.
आता पण त्याची मजा केली, पण याच्यापेक्षा जास्त. ती बघते बघ काय.
हे असे हे हे बालिशपणा करणं सोडून द्या का. जो पण बघेल व्हिडिओ, हे हे धंदे सोडून द्या, सनरूफ मधून बाहेर निघणं,
लहान मुलांना तर बिलकुलच नाही.
घाटामध्ये सनरूफला बाहेर नाही निघायचं कधीही, कारण अचानक आपण ब्रेक मारतो तर जो सनरूफचा असेल तो डायरेक्ट बाहेर निघू शकतो.
स्वतःच्या मुलांची स्वतः काळजी घ्या प्लीज.
आत्मा शरीराच्या बाहेर. आपण घेतो शॉप मध्ये सनरूफच्या गाड्या, ठीक आहे. सनरूफ फक्त ऊन ऊन आतमध्ये घ्यायला घ्या, स्वतःचे जीव बाहेर टाकायला नका घेऊ.
एक समोर.
या साईडला बाबा, या साईडला या तर बघा, त्याच आहे साईडला, कडेवर पण नाही येते. बोलते मी स्वतःच चढणार.
वा ते माकड होतं एक वरती.
छोटा पॅकेट किल्ले प्रतापगड.
दुधू आमची स्वतःहून एकटी प्रतापगड चढत आहे.
छोटे ठेवायचे ना. स्वावलंबी
तू पडशील.
ते बोलतात ना,
आई थकली पण ध्रुव नाही थकली असं बोलतात.
हा
चल तो थकले चले.
छोटा
छोटा ती
नको ना, कडीवर आहे ना.
नाही, ते बडा धमाका बोलतात ते.
छोटा पॅकेट बडा धमाका.
छोटा पॅकेट बडा धमाका.
किल्ले प्रतापगड दहा वाजता झाले.
तर आता मी आलोय प्रतापगडावर. प्रतापगडावर तुम्ही बघू शकता की आता रिस्टोरेशनचं म्हणजेच दुरुस्तीचं काम चालू आहे, त्यामुळे इथे जास्त शूट नाही करत त्यांनी, because इथली दुरुस्ती पूर्णपणे झाल्याच्या नंतर पुन्हा एकदा मला व्हिजिट करायचं आहे प्रतापगडावरती आणि त्याचं सेपरेट व्लॉग मी नक्कीच बनवेन.
जय
त्यामुळे इथे आज जास्ती शूट नाही करत. प्रतापगडाचा इतिहास तर सगळ्यांना माहीतच आहे की इथेच अफजल खानाचा वध महाराजांनी केला होता. बरं, या किल्ल्याचा जो इतिहास आहे फक्त एवढ्यापुरतं सीमित नाही आहे की फक्त अफजल खानाचा वध केला, ह्याचा खूप मोठा इतिहास आहे. जर सांगायचं झालं तर या किल्ल्याचं जे बांधकाम आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांनी सन सोळाशे छप्पनमध्ये बांधकामाची सुरुवात केली. हा किल्ला ॲक्च्युली पूर्वी ना बोरप्या डोंगर म्हणून ओळखला जात होता, ज्यावर शिवाजी महाराजांनी मोरोपंत पिंगळे यांच्या देखरेखीखाली किल्ला बांधला आणि त्याचे नाव प्रतापगड असं ठेवले. सो इथलं ना धार्मिक महत्त्व पण सांगतो की या किल्ल्यावरती तुळजाभवानी मातेचं एक मंदिर आहे जे महाराजांनीच बांधलं आहे आणि भवानी मातेची जी मूर्ती आहे ती नेपाळमधून आणलेल्या एकाच दगडातून कोरलेली आहे. आता तर किल्ल्याचं रिस्टोरेशनचं काम चालू आहे, पण मी पुन्हा येईन आणि किल्ल्यावरील प्रत्येक कोपरा पिंजून काढेन आणि प्रत्येक आठवण जी आहे मा या किल्ल्याबद्दल जी इतिहास आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवेन.
भाऊ वहिनी दोघं तिकडे आहेत.
आणि तुम्हाला जर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, एक कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.
मस्त क्राऊडेड आहे.
या मराठी मातीला, स्वराज्यातील प्रत्येक मावळ्याला व छत्रपती शिवाजी महाराजांना माझे शतशत नमन. जय भवानी, जय शिवाजी.
प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्ती.